तुमचं पण कधी असं होतं का? मला नक्की व्हिडिओमध्ये नक्की सांगा. पुढे सांगते मी तुम्हाला काय झालं. ॲक्च्युली आज मला खूप लवकर आवरायचं होतं, म्हणजे रोजची माझी घरातली कामं, त्याच्यानंतर मला कुठेतरी दुसरीकडे काहीतरी कामासाठी किंवा कुणाच्या तरी हेल्पसाठी जायचं होतं, पण झालं उलटं. असं होतं बऱ्याचदा, ज्यावेळेस आपल्याला नेमकं लवकर आवरायचं असतं त्याच वेळेस लेट होतं. इथे ना मी द्वितीला आणि हर्षला स्कूलमधून घेऊन आले होते. नंतर त्यांना फ्रूट्स खायचे होते. म्हटलं असेच सरळ शिस्तीत जे आहे, जसेच नॉर्मल आपलं फ्रूट आहे तसं खा, जास्तीत जास्त फक्त मीठ टाकून. पण नाही, तिला पेरू चाट बनवायचा होता. मग काय पेरू कट केला आणि मग त्याच्यावर थोडंसं मसाला, मीठ सगळं टाकून मग त्यांनी तो पेरू खाल्ला. नंतर मला दुपारी माझ्या मैत्रिणीकडे हेल्पला जायचं होतं, कारण त्यांच्याकडे आज काळूबाईच्या सवासणी होत्या. म्हटलं चला थोडंसं ना मस्क मेलन होतं घरामध्ये, म्हटलं ते जरा आधी कट करून ठेवते, कारण ते जर कट वगैरे करून ठेवलं म्हणजे मुलं मध्ये मध्ये त्रास देणार नाहीत आणि तेव्हा जेव्हाही त्यांना भूक लागेल ना मधल्या वेळेत तेव्हा त्यांचं त्यांचं ते घेऊन खाऊ शकतात. नाहीतर ना ते मध्ये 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 येऊन 10 वेळा आई भूक लागली, आई हे झालं, आई तसं झालं असं करत राहणार. आणि ना आज सकाळी एका व्हिडिओचं व्हॉइस ओव्हरिंग करायला ना मला खूपच वेळ लागला, त्याच्यामुळे सकाळपासूनची माझी सगळी कामं तशीच राहिली होती. आणि ज्या मैत्रिणीकडे मला हेल्पला जायचं होतं ना त्यांचा पण नेमकं पाय मुरगळला होता. तर आता मस्क मेलन वगैरे कट करून झाले. बघा चिमण्या पण सकाळच्या वेळेत त्यांचा नाश्ता करायला आल्यात. म्हटलं आता दुपारच्या पण यांच्या खाण्यापिण्याची तयारी करून ठेवते, म्हणून मग कुकरमध्ये इथे दोनच दाखवलेत, पण मी 3-4 बटाटे उकडले होते, कारण 2 दिवसापूर्वी मी पाणीपुरी केली होती, तर त्याच्या पुऱ्या, शेव आणि बुंदी आणि तिखट पाणी, गोड पाणी हे थोडंसं शिल्लक होतं. म्हटलं आता वाटाणे तर नव्हते भिजत घातले, म्हटलं चला आज जरा शॉर्टकट करूया, फक्त बटाट्याचा रगडा करूया. तसं वाटाण्याचा रगडा जास्त चांगला लागतो नुसत्या बटाट्यांच्या रगड्यापेक्षा, पण म्हटलं ठीक आहे करूया कधीतरी ॲडजस्ट, शॉर्टकट चालतो असा. मग त्याच्यासाठी बटाटे उकडले आणि मग किचनमध्ये खूपच पसारा झाला होता. म्हटलं चला आधी हे सगळं बटाटे उकडतायत तोपर्यंत हे सगळं आवरून घेऊया. किचन वगैरे आवरून झालं, बाकीचं सगळं घर वगैरे आवरून झालं. मग दुपारी यांना भूक लागली होती, तर म्हटलं आता चला पटकन जे बटाटे उकडलेत ते सोलून घेऊया आणि पटकन यांना पाणीपुरी करून देऊया. रगड्याला चांगली टेस्ट यायला पाहिजे ना, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं जिरा पावडर, थोडंसं मीठ आणि पाणीपुरी मसाला घेऊन ते चांगलं स्मॅश एकत्र मिक्स करून घेतलं.
मी पण 2-4 पुऱ्या खाल्ल्या आणि मग नंतर त्यांना पाणीपुरीचं डिश अशी भरून दिली आणि मग नंतर गेले, माझ्या मैत्रिणीकडे हेल्पला जायचं होतं. तर दुपारी 3 वाजताच मी गेले होते आणि मला घरी यायला संध्याकाळचे 6:30 वाजले. नंतर ना आज हर्षला बरं नव्हतं, तर त्याला पण डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. म्हटलं चला आता सकाळी आम्ही एकदा जाऊन आलेलो, पण तेव्हा डॉक्टर भेटले नव्हते. सांग.
काय आता समज की बॉय होती असता, तर मग ही मोठी झाली आणि मी पण मोठा झालो आणि मग आई कसं काय बनली असती?
हां. हां. मी तुम्हाला आधी पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हर्षला खूप प्रश्न पडत असतात आणि तो खूप प्रश्न विचारत असतो. त्याचा प्रश्न तुम्हाला समजला की नाही मला माहीत नाही, पण मी इग्नोर करते. मग म्हणते ठीक आहे, आता जसं काय उत्तर देणार नाही ह्या प्रश्नावर. मग नंतर डॉक्टरांकडे जाऊन आलो तर त्याच्या घशाला खूप जास्त प्रमाणात इन्फेक्शन वगैरे झालं होतं, त्याच्यामुळे त्याला ताप येत होता आणि खायलाही काही जमत नव्हतं. मग संध्याकाळी दिवसभर तर काही अभ्यास घ्यायला जमला नव्हता. मग संध्याकाळी थोडा वेळ त्यांचा अभ्यास घेतला, कारण परत आम्हाला जेवायला त्या माझ्या मैत्रिणीकडे जायचं होतं आणि मग त्याला औषध वगैरे दिलं. मग मी तर जेवून आले होते आणि मिस्टरांसाठी आणि dvitiharshसाठी पण त्यांनी ताट दिलं होतं, त्यांचंही जेवण झालं. म्हणजे आज मला संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुट्टी होती, पण संध्याकाळी चहा पाणी झालं होतं किंवा द्वितीचा टिफिन वगैरे दुपारी राहिला होता, तर मग तेच सगळं आता क्लीन करून घेतलं. पण खूप लेट झालं होतं, 10 सव्वा दहा झाले होते. रोज तसं 9 वाजेपर्यंत माझी सगळी कामं होऊन जातात आणि रोजचा वेळ निघून गेला ना की नंतर मग तीच कामं करायला खूप कंटाळा येतो. म्हणजे माझं तरी असं होतं, मला 9पर्यंत सगळं किचन वगैरे सगळं क्लीन झालं ना छान वाटतं आणि 9च्या पुढे जर गेलं ना तर मला खूप कंटाळा येतो. पण ठीक आहे, किती पण वेळ झाला तरी मी किचनमध्ये अशी भांडी वगैरे ठेवून झोपत नाही, ते सगळं आवरूनच झोपते. कारण आत्ताची 5 मिनटं जरी लेट झाला किंवा कंटाळा दूर केला ना तर सकाळी छान वाटतं, नाही तर सकाळी येऊन किचनमध्ये ही खरकटी भांडी दिसली ना अजिबात पुढचं काम करायची पटकन इच्छा होत नाही. होप सो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.